जय शिवराय मित्रांनो, तुम्ही कधी पायऱ्यांच्या विहिरीत राजवाडा किंवा महल असलेला पाहिला आहे का? आज आपण आलो आहोत अशा ठिकाणी जिथे पायऱ्यांच्या विहिरीत एक सुंदर महल आहे आणि त्याचं नाव आहे बारा मोटीची विहीर. साताराजवळील लिंब या गावाजवळ असणारी बारा मोटीची विहीर ही आहे ती विहीर. साताऱ्यातील बारा मोटीची विहीर हे मराठा स्थापत्यकलेचा एक सुंदर नमुना आहे. साताराजवळ लिंब गावात असलेली ही एक पायऱ्यांची विहीर आहे जी 110 फूट खोल आणि 50 फूट रुंद आहे आणि मध्यभागी एक राजवाडा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आणि त्यांच्या काळानंतर सुद्धा अनेक उत्तम वास्तुकला उभारण्यात आल्या. या वास्तुकलेचे एक साधे ध्येय होते, लोकांचे कल्याण, आणि या काळातील कारागिरी सर्व पैलूमध्ये उत्कृष्ट होती. या वास्तुकलेतील प्रत्येक आकृतिबंध किंवा वैशिष्ट्यामागे खूप विचार करण्यात आला होता. या वास्तुकला इतक्या मजबूत आहेत की त्या अजूनही काळाच्या कसोटीवर उतरतात. इतक्या शतकानंतरही पायऱ्यांची विहीर इतक्या चांगल्या स्थितीत आहे हे पाहून आश्चर्य वाटते. या विहिरीच्या कमानी, मार्ग आणि पायऱ्या दगडापासून बनवल्या आहेत, ज्या अजूनही पुरेशा मजबूत आहेत. म्हणून विहिरी आणि त्याच्या महालात उतरून आत जाणे पूर्णपणे सुरक्षित आहे. विहिरीचे पाणी इतके स्वच्छ नाही.
तुम्ही म्हणलं तसंच आपलं 1700च्या काळातच बांधलेले आहे.
हां हां,
शाहू महाराजांची दुसरी पत्नी बिरुबाई भोसले त्यांनी बांधलेली आहे.
बरं बरं
तिथं 3500 आंब्याची झाडं होती.
बरं.
त्या आंब्याच्या झाडांना पाणी म्हणून त्याची सोय, आणि आंब्याची झाडं दाट असल्यामुळं सैन्याला दडायला, गुढी बांधायला असा जागा होता, म्हणून त्यांनी ती विहीर इथं खोदली होती. इथं 36 खानाचा वाडा होता त्यांचा.
इथं साईडला, विहिरीच्या साईडलाच.
हां, पण तो साध्या मातीचा, सफेद मातीचा आणि साध्या कौलाचा होता, त्याच्यामुळे तो पडला गेला.
बरं बरं. हां हां,
त्याचं जतन केला नाही. आता कसं सावित्रीबाई फुलेचं कसं जतन केलं आहे, तसं ह्यांनी ही जतन केलेलं नाही.
वाडे जतन केलं. हां,
आणि 13वं कुळ म्हणताना हे उदय महाराजांच्या मालकीत असल्यामुळं त्यात बाकी कुणी काय त्या लक्ष न घातल्यामुळं, पण हे सगळं बांधकाम दगडात आहे ना, सिमेंट नाही त्या काळात, चुना आणि गूळ, त्याच्यामुळे एक दगडसुद्धा हललेला नाही.
हम्म, हम्म. इंटरफेअर केला नाही. बरं बरं बरं.
110 फूट खोल आहे. महादेवाच्या पिंडीचा आकार आहे हिला. पाहिली अशी तर बघा तुम्ही.
हां हां, विहिरीला.
हां, अशी बघा ना तुम्ही, पहा.
बरोबर बरोबर.
महादेवाच्या पिंडीचा आकार आहे.
हां,
अष्टकोनी.
अष्टकोनी आणि महादेवाची पिंड, बरोबर आहे, सेम दिसतंय.
हां, आणि ते सिंहासन आहे, तिथं बसून प्रजेचं काय प्रश्न असलं तर ते सोडवत होतं, सैन्याचं प्रजेचं.
हां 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 हां
आणि खाली गुप्त खलबीते त्यांचे चालायचे, गुप्त काय असेल ते महालात.
महालात. हां,
विश्रांती बी तिथं घेणार म्हणून निवांत असले तर असं ते होतं.
बरोबर बरोबर.
आणि 72च्या दुष्काळात सुद्धा पाणी आटलं नाही. ह्या साईडनं असं दोन मोठं नळ इथं.
बर.
हां, आणि मराठी म्हणीत आपण कसं म्हणतो, इकडं इकडं आड आणि तिकडं विहीर, तो आड आहे, त्याला मेन पाणी नाही आहे.
बरोबर. हां,
त्या आडात कसं होतं, इकडं लेवलला पाणी आलं का नाही, होल दिसत नाही तर काय नाही तर, पण आपोआप पाणी तिकडे येतं. इकडलं पाणी कमी झालं की तिकडलं पाणी पुन्हा इकडे येतं.
बरोबर. त्यामुळे विहीर कधी आटत नाही.
विहीर 72च्या दुष्काळात आटली नाही. 72चा दुष्काळ तुम्ही ऐकून असाल.
हां, आता पलीकडे एक बोरवेल मी बघितला, त्याचं पाणी आता वर येत आहे, मनानच वर येत आहे.
हां हां, हो, पाणी वाईट हापसली.
ते हापसा आहे बघा, आहे का नाही पाणी इथलं. आता आपण प्रवेश करतोय विहिरीच्या आतमध्ये, की ज्यामध्ये असणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात पहिल्यांदा येतो तो विहिरीचा पहिला भाग, आणि त्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे दोन आयताकृती विहिरीचे भाग आहेत. आणि त्याच्या आधी जर तुम्ही बघितलं तर आत जाण्यासाठी असे पायऱ्यांचे रस्ते आहेत. हे आहे उजव्या बाजूचा रोड, आणि या पायऱ्यावरून खाली उतरल्यानंतर इकडून एक भुयार आहे, जे भुयार थेट वरच्या असणाऱ्या या महालामध्ये निघतं. आणि हा आहे विहिरीचा दुसरा भाग. आता विहीर सध्या खूप पाणी असल्यामुळे विहिरीच्या पुढंपर्यंत जाता येत नाही. मागच्या वेळी आलो होतो तेव्हा थोडंसं अजून पुढे जाता येत होतं. आणि इथूनही वरती जाण्यासाठी तुम्हाला एक रस्ता दिला आहे, जो वरती मेन महालात जातो आणि सेम डाव्या बाजूने सुद्धा आपल्याला वरती जाता येतं, जिथं गुप्त खलबतं केली जात होती. आता या बाजूने आपल्याला आत जाता येत नाही, पाणी असल्या कारणानं आत जाता आलं नाही, म्हणून आपण काय करतोय, परत विहिरीच्या वरती जाऊन वरून दुसरा एक रस्ता आहे, त्या रस्ता महालामध्ये जाताना वरती श्री गणेशाची मूर्ती आहे आणि खाली पण फुलाची प्रतिकृती आहे. जाताना पायऱ्या काहीशा अशा प्रकारच्या आहेत तिथं. आणि समोरून उतरण्यासाठी सुद्धा एक पायवाट आहे जी पुन्हा विहिरीत जाते. म्हणजे आत उतरण्यासाठी बऱ्यापैकी गोष्टी इथं आहेत. आणि जसं की सांगितलं आपण, हे बांधकाम एवढं मजबूत आहे की आपण बिनधास्तपणे विहिरीमध्ये जाऊ शकतो. ही समोरून येणारी पायवाट जी मगाशी आपण खालून बघितली होती. चला आपण परत वरती जाऊया. इथं असणारे वेगवेगळे शिल्प, आपण पाहूया या महालातून दिसणारा विहिरीचा जो व्ह्यू आहे तो काहीसा अशा प्रकारे दिसतो. विहिरीच्या वरच्या साईडला अशा प्रकारचे शिल्प दिसतात. त्यापैकी एक हे म्हणजे शरभ शिल्प आहे, ज्याने आपल्या पायाखाली हत्ती पकडलेला आहे. तर हे मराठ्यांनी मोगलावर कशा प्रकारे विजय मिळवला याचं प्रतीक म्हणून हे शिल्प इथं प्रत्येक गडावर तुम्हाला बघायला मिळतं. तर त्यापैकीच हे एक प्रतीक इथं आहे.
आणि मोठ्या होत्या 16 15, इकडे 9 तिकडे 6. पण त्या काळात 12च चालायच्या, कारण खालचं सौंदूर म्हणायची, वरच्याला नाडा म्हणायची. नाडा तुटला, सौंदूर तुटला तर बगाड मोडलं, तर त्या माणसाचा घोटाळा होऊ नये म्हणून तिकडल्या 3 चालत होत्या आणि 3 राखीव होत्या.
बर बर.
असं त्याचं हे आहे.
इतिहास आहे.
हां.